संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आयुष्यावर तयार झालेल्या चित्रपटाचे प्रमोशन साताऱ्यात शिवतीर्थावर करण्यात आले. यावेळी चित्रपटातील जरांगे पाटील यांची मुख्य भूमिका बजावत असलेले कलाकार रोहन पाटील यांच्यासह संपूर्ण टीम शिवतीर्थावर उपस्थित होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून टीमने दर्शन घेतले. तुतारीच्या निनादात सातारकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून एक मराठा लाख मराठा घोषणाबाजी करत या टीमचे स्वागत आणि सत्कार केला.
पाटील येणाऱ्या 21 जून 2024ला राज्यभर खूप मोठ्या पद्धतीने प्रदर्शित होत असलेला सिनेमा संघर्ष होता मनोज जरांगे पाटील. आपण जरांगे पाटलांचं यश बघितलं, राज्याने यश बघितलं, जरांगे पाटलांचा तामझाम बघितला, पण जरांगे पाटलांच्या आयुष्यातला संघर्ष तुम्ही आम्ही राज्याने कोणी बघितलेला नाही आणि हा संघर्ष त्या सिनेमात खूप चांगल्या पद्धतीने दाखवला आहे. कारण समाजामध्ये असं वातावरण झालं की एक लाठीचार्ज झाला आणि मनोज जरांगे पाटील रातोरात स्टार झाले. ठीक आहे, ते झालं, पण जरांगे पाटलांनी त्याच्यापूर्वी केलेला संघर्ष, 10-15 वर्ष आपलं घरदार सोडून समाजासाठी केलेला संघर्ष ह्या चित्रपटात खूप चांगल्या पद्धतीने दाखवला आहे. आज आम्ही ह्या सिनेमाच्या प्रमोशनसाठी साताऱ्यामध्ये आलो. आमचे साताऱ्यातले मराठा बांधव निंबाळकर साहेब असतील, त्यांचे सहकारी असतील, यांनी आमचं खूप चांगलं स्वागत केलं आणि मी आशा करतो की येणाऱ्या 21 जून 2024ला हा सिनेमा राज्यभर मराठी चित्रपटसृष्टीतला सर्व हायेस्ट चालला.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.